हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया बारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आपण व्हिडिओमध्ये बोलणार आहोत बॉटम वेअर याच्याबद्दल. आणि अर्थातच कोणतेही कपडे घालताना ते आपल्याला कम्फर्टेबल असणं गरजेचं आहे. आपल्याला काय आवडतं आहे, काय कम्फर्टेबल आहे किंवा आपल्याला स्वतःला ते कसं वाटतंय, कसं दिसतंय, त्यावर सगळं आपण कपड्यांचं आपलं गणित असतं. आणि बॉटम वेअरचं म्हणाल तर ते आणि जास्त कम्फर्टेबल असण्याची गरज असते, कारण इझिली आपण त्याच्याने चालायला, उठायला, बसायला आपल्याला व्यवस्थित झालं पाहिजे किंवा ते वापरल्याने अनकम्फर्टेबल नाही होते ना, किंवा रॅश येत नाही आहे ना, किंवा आपल्याला स्वतःलाच आपण कधीतरी म्हणतो ना, एखादी गोष्ट घातली ना तर आपल्यालाच काहीतरी प्रश्न पडलेले असतात, अरे हे इथून नाही दिसत आहे बरं, तिथून नाही दिसत आहे बरं. तर ते सगळे कॅल्क्युलेशन व्यवस्थित बसवून आपण आपल्यासाठी कपडे निवडत असतो. तर त्यात आपण आता मी तुमच्यावर शेअर करते बॉटम वेअरबद्दल. तर चला पहिले वळूया लेगिन्सकडे. लेगिन्सच्या बाबतीत म्हणायचं तर अर्थातच कॉटनच्या किंवा होजेरी मटेरियल आपण जे म्हणतो, स्ट्रेचेबल चांगलं मटेरियल, मी शक्यतो गो कलर्सचे वापरते. इथे मी कुठल्याही ब्रँडचं प्रमोशन नाही करत आहे, पण मला ते गो कलर्सचे जास्त कम्फर्टेबल वाटतात. आणि त्याच्यात आपण मुख्य म्हणजे कलर निवडताना पांढरा, काळा किंवा रेड, पिंक आणि असेच कलर जास्त करून निवडायचे. आता माझ्याकडे कोणते कोणते ते दाखवते तुम्हाला. व्हाईट आहे, रेड आहे, ब्लॅक आहे. ब्लॅक तर पाहिजेच, म्हणजे मी 3/4 पण ब्लॅक आणि फुल लेंथची पण ब्लॅक असते माझ्याकडे. त्याच्यानंतर पिंक. आणि हे निवडताना ना माझ्याकडे एक ब्लू कलरची पण आहे, नेव्ही ब्लू, ती पण तुम्हाला दाखवते. आणि काय म्हणतो ना आपण, इकडे आपण बघतो इतकं इझिली छान इलॅस्टिक असतं आणि पूर्णच पॅन्ट म्हणजे एकदम सॉफ्ट मटेरियलची छान. आणि ह्या अशा होजेरी मटेरियल किंवा हे असं कॉटनच्या पॅन्ट घातल्या ना की अजिबात रॅश येत नाही. एक तर उठायला बसायला छान फार कम्फर्टेबल असतं. आणि ह्या लेगिन्स घेताना ना एक गोष्ट जास्त लक्षात ठेवायची, म्हणजे मी असं लक्षात ठेवते, एक तर काळा पांढरा रंग आपला घेतेच घेते. त्याच्यानंतर आता मी हा रेड घेतलाय किंवा पिंक घेतलाय तर त्या कलरची जीन्स किंवा त्या कलरची पॅन्ट मी स्वतःला तेवढी कम्फर्टेबल नाही करत त्या पॅन्टमध्ये, तर म्हणून मी ही असे लेगिन्स घेतले. आणि आपण जनरली पॅन्ट किंवा जीन्स ब्लू कलरची असते, ब्लू ब्लॅक, त्यामुळे काय म्हणतात ना ते लेगिन्सला रिप्लाय किंवा जीन्सला रिप्लेस लेगिन्स होऊन जाते. त्यामुळे ब्लू कलरची किंवा ब्लू कलरच्या शेडमधले जीन्स आपल्याकडे असतात, त्यामुळे त्याचं बॉटम वेअर किंवा पलाझो म्हणा किंवा लेगिन्स असं मी घेत नाही, कारण मग एकाच कलरमध्ये दोन दोनदा इन्व्हेस्ट करण्यात काही अर्थ नाही. आणि शक्यतो आपण लाईट कलरची जीन्स वापरतो, म्हणजे मला आवडते त्या दृष्टीने मी सांगते. आणि लेगिन्स घालताना एक ही पण गोष्ट आहे की मी पाळते ती, की जेव्हा मी अनारकलीचे कुर्ते घालते, अनारकली स्टाईलचे कुर्ते जे असतात ते मी घालते तेव्हा मी लेगिन्स वापरते. आणि पूर्वी तर मी एकदम काय म्हणतात ना, शक्यतो लेगिन्स वापरायचीच नाही, कारण मी तुम्हाला म्हटलं माझं पिअर बॉडी शेप आणि हेवी होतं, वजन जास्त होतं, म्हणताना साईड कट असलेले कुर्त्यांमध्ये ते खूप विचित्र असं बल्क बाहेरून आलेलं दिसतं आणि ते मला कम्फर्टेबल नाही वाटायचं, त्यामुळे मी ते वापरायची नाही. आणि वापरलेच तरी अनारकलीचे जे कुर्ते असतात त्याच्यातच वापरायची. हल्ली मी साईड कटचे जे माझे कुर्ते आहेत ते पण वापरते, कारण मी पूर्वीपेक्षा खूप वजन कमी केलेलं आहे आणि ते घालायला आता म्हणजे मी कम्फर्टेबल असते लेगिन्स घालायला पण. पण मी तरी साईड कटचे कुर्ते असले तरी ते अगदीच काही काही रेडीमेड आपण घेतो ते अगदीच सरळ अगदी उभे असतात, मग त्याच्यातूनही मी आता भले वजन कमी केलेलं आहे पण तरीसुद्धा मांड्या आणि असं साईडचं ते बल्क बाहेर आलेला दिसतो, तर तेव्हा मी ते वापरत नाही. आणि हां, जेव्हा तो साईड कटचा पण म्हणजे दोन्ही साईडला कट असलेले कुर्ते थोडं लूज लूज असं नाही, पण काही काही बघा साईडने खालच्या दिशेने जास्त बाहेर आलेले असतात किंवा ए लाईन असा कट असतो, तर तेव्हा मी ते लेगिन्स वापरते, नाहीतर फक्त शक्यतो याच्यात अनारकलीमध्ये. आणि एक मला अगदी सगळ्यांना सांगायची एक इच्छा आहे की लेगिन्स घेताना सुद्धा कॉटनचे, होजेरी मटेरियल सॉफ्ट असेच घ्या आणि त्याच्यात आपल्याला इझिली उठता बसता येतं. पण ना स्किन कलरची लेगिन्स अजिबात वापरू नये असं माझं म्हणणं आहे, कारण ते इतकं विचित्र दिसतं ना. आणि मी तर म्हणेल की आणि स्पेशली आपली बॉडी जर हेवी असेल ना तर त्याच्यात ते आणि विचित्र वाटतं. त्याच्यापेक्षा स्किन कलरची लेगिन्स न घेता काही काहींचं तर एकदम खूप टाईट अशी लेगिन्स असतात किंवा सिंथेटिक मटेरियलची असतात, सिंथेटिक मटेरियलचे पण अजिबात वापरू नका. आणि आपल्याला आता 50+ जे आहेत त्यांना तर यांनी तर अजिबातच नाही घालायचं, कारण आता स्किन इतकी नाजूक झालेली असते ना की त्याच्यावर चुकीचं काही आपण कपडे घातले तर लगेच रॅश येते आणि मग ते रिकवर व्हायला पण वेळ लागतो. त्याच्यापेक्षा अर्थात मला सुरुवातीपासूनच मी कॉटनचेच कपडे वापरले, माझ्याकडे सिंथेटिक हार्डली कधीतरी काहीतरी असं मिळालं तर ते पण मग मी वरचं टॉप, कुर्ता किंवा एखादा फ्रॉक घातला तर. आणि मग अर्थातच आपण आतलं पण म्हणजे इनर वेअर्स पण आपण व्यवस्थित कॉटनचेच घालतो आणि कॉटनचेच घातले पाहिजे आणि शरीराला व्यवस्थित ब्रीथ करता आलं पाहिजे याच्यासाठी. तर ती एक वेळ ना आपण पॅन्ट किंवा पालाझो घालतो ना स्किन कलरची, तर ती तरी त्यातल्या त्यात बरी वाटते, पण लेगिन्स ना शक्यतो टाळा स्किन कलरची घालायची, खूप विचित्र, खूप ऑड दिसते. आणि त्यातून तुम्ही कम्फर्टेबल असाल तर तो तुमचा चॉईस असेल. पण कपडे निवडताना, बॉटम वेअर निवडताना लेगिन्सपासून आपण सुरुवात केलेली आणि ती काय काय काळजी घेतोय ती आपण पुढे कंटिन्यू ठेवूयात. पहिलं झालं आपलं लेगिन्स. आणि कधीतरी असं होतं की बॉडी हेवी आहे किंवा काही कारणाने की लेगिन्समध्ये टाईट होतात, पूर्ण शेप दिसतो त्याच्याने आपला पायांचा, कारण ते अर्थातच लेगिन्स आहेत, त्या टाईटच असणार. भले आपण होजेरी मटेरियलचं घ्या किंवा कुठल्याही चांगल्या ब्रँडचे घ्या, तर ते सुद्धा कोणाला जर कम्फर्टेबल होत नसेल ना, तर मी सरळ सांगेल की ट्रॅक पॅन्ट वापरा बॉटम वेअरला, म्हणजे काही हरकत नाही आहे. कुर्त्याच्या खाली वापरा किंवा शॉर्ट कुर्ती असतात आणि कोणाला टी शर्टमध्ये कम्फर्टेबल वाटत असेल टी शर्टच्या खाली घालणं, तर मी तुम्हाला दाखवते. ह्या माझ्याकडे मी जॉकीच्या घेतलेल्या आहेत पॅन्ट्स. आणि याचं ट्रॅक पॅन्टचं कसं होतं हे बघा, हे पण अर्थातच होजेरी मटेरियलचं आहे. त्याचे बघा किती थाईच्याही दृष्टीने वरपासून खालपर्यंत हे असे ब्रॉडच असतात आणि छान वाटतात. मी तर तुम्हाला सांगते ना, मी बाहेर जाता येता पण माझे कुर्ते किंवा शॉर्ट कुर्ती असेल किंवा नॉर्मल नी लेंथपर्यंतचे पण कुर्ती असतील ना, तर त्याच्यावर मी अगदी घालतेच घालते. आणि त्याच्यासाठी मी इथे हा पिंक कलर घेतला आहे, कारण मी मगाशी म्हटलं की जीन्सच्या पॅन्ट शक्यतो आपण अशा अगदी लाल, हिरवी, पिवळी, निळी, अशी निळी म्हणजे निळ्या शेडच्या भरपूर घालतो, पण असे बाकीचे जे यंगस्टर घालतात तसे काही आपण घालत नाही, म्हणजे मी तरी नाही <laughs> घालत आहे. तर त्यामुळे मी हे असे लेगिन्स किंवा ट्रॅक पॅन्ट ज्या निवडते ना, त्या अशा वेगवेगळ्या रंगांच्या की ज्या पॅन्टमध्ये नाही घालत असे, म्हणजे वेगवेगळ्या आपल्या कुर्त्यांवर पण छान मॅच होतात. हे बघा, आणि ह्याला पण अशी मस्तपैकी इलॅस्टिक असतं, प्लस नाडी आहे, प्लस पॉकेट आहे, म्हणजे कुठे बाहेर जाताना आपल्याला काय रुमाल आहे, पैसे आहेत, घराची चावी आहे, ती पण आपण व्यवस्थित ठेवू शकतो. आणि मगाशी सांगितलं तसं खालपासून वरपर्यंत मोठी त्याची हे असते, विड्थ असते, त्यामुळे पॅन्ट घातल्यासारखं किंवा कम्फर्टेबल वाटतं. आणि अर्थातच होजेरी मटेरियल आहे चांगलं कॉटनचं म्हणताना छान. आणि ह्या पण माझ्या जॉकीच्या आहेत. आता वळूया आपण जीन्स पॅन्टकडे. तर जीन्स पॅन्टचं म्हणाल ना तर आपल्याला माहिती आहे आता त्याची कंबर अशी पूर्ण गळ्यालगत लावली आणि ते बरोबर एक दुसऱ्याला त्याचं टोक असं जुळलं गेलं तर ती आपल्याला कमरेला बरोबर होते. हे गणित ठीक आहे, पण आता लेडीजच्या बाबतीत काय होतं की किंवा हेवी वेट असेल तर किंवा आपलं एज झालं असेल तर ना आपल्या मांड्या या अशा अगदी काय यंग मुलींसारख्या टाईट किंवा नितळ किंवा ज्या काय म्हणतो ना, बारीक मुली असतात तशा नसतात. आणि लेडीजचे आपण जेव्हा कपडे घेतो तेव्हा त्याचं गणित पुरुषांचे कशा पॅन्ट बिंट सरळ सोट असतात तसे नाही, पॅन्टीला सुद्धा लेडीजच्या व्यवस्थित कर्व असतं. तर ते एक लक्षात ठेवायचं. आणि मग तेव्हा मात्र फक्त ती गळ्याला बसते किंवा कमरेला बसते का हा विचार नाही करायचा, तर तिचं आपल्याला मांडीला ती बसते की नाही, आपल्या मांडीचं साधारण काय साईज आहे. किंवा मी तर तुम्हाला सांगते ना, असं जर जेव्हा प्रॉब्लेम येतो ना की आपली हेवी बॉडी आहे किंवा आपल्याला जास्त लूज हवं आहे आणि त्या लेडीजच्या पॅन्ट कमरेला मग त्या विचित्र किंवा म्हणजे कमरेचं आणि मांड्यांचं किंवा लेनचं आणि ह्याचं असं गणित जमत नसेल ना, तर सरळ जेंट्सच्या सेक्शनमध्ये जायचं. मी तुम्हाला सांगते आता मी माझं पण मी भले आता वजन कमी केलं आहे पण तरी मग मी त्या लेडीजच्या जर मी माझी 34 कंबर आहे आणि मग मी 34 कंबर असलेली जर जीन्स घेतली ना तर ती मला तेवढी कम्फर्टेबल नाही वाटत. मग त्याच्यापेक्षा जेंट्स सेक्शनमध्ये जायचं. हे बघा <laughs> केवढा आहे, हे बघा, हे पाय बघा ह्याचा, असं म्हणजे ही ब्रॉड असते खालून वर पाहिजे तेवढी आपल्याला ती छान मिळते. म्हणून मी तुम्हाला ही एक आयडिया देते की अर्थात ही पॅन्ट ना खूप लूज होती, मी वजन कमी केलं आहे म्हणताना, आणि त्यामुळे मी ती अल्टर करून घेतली. पण त्याची हे दाखवते मी तुम्हाला काय, ह्याचे मांड्या किंवा पायाची साईज बघा केवढी मस्त आहे, ब्रॉड. आणि मला ते इतकं कम्फर्टेबल वाटतं ना की कमरेला तर व्यवस्थित आहे, एकदम व्यवस्थित बसतं आणि मग खाली पायांना असं मस्त मोकळं चाकळं छान वाटतं. त्यामुळे अगदी बाबा जीन्सच घातली आहे आणि मग ती टाईटच आहे, मग उठता बसताना पाय फोल्ड करताना त्रास होतोय वगैरे असा काहीच प्रकार नाही आहे. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण लेगिन्स घेतो किंवा ट्रॅक पॅन्ट आहे, पलाझो आहे, त्याच्यानंतर ट्राउझर्स आहे, ते घेताना ना एक काळजी घ्यायची, कारण म्हणजे 50+ वाल्यांनी शक्यतो की आपल्याकडे ह्याच्यात जे जे कलर नाही आहेत ना तर ते घ्यायचे. जशी मी एक कॉटनची पॅन्ट घेतली आहे, ही बघा माझ्याकडे ग्रीन कलर नव्हता. ही पॅन्ट पण बघा अशीच आहे, याचे बघा पाय किती ब्रॉड आहेत मस्तपैकी, कंबर आहे 34च, ठीक आहे, पण हे अशी बघा अशी मोकळी मोकळी ढाकळी. आणि हे असे मोकळे कपडे घातलेत म्हणून काय आपण फार जाड दिसतो असं नाही, जो आपला शेप आहे कमरेला ती आवडलेलीच असते, किंवा वरचा टॉप आहे, टी शर्ट आहे किंवा शॉर्ट कुर्ती आहे, शॉर्ट टॉप आहे, आपण जे पण घालतो जे आपल्याला आवडतं, कम्फर्टेबल होतं, त्याच्यात ते छान दिसतं. आणि आजकाल ती फॅशनच आहे की बॉटम वेअर अशी छान लूज घालायची, अगदी टाईट बीट घालायचे नाहीत. पॅन्ट्स बिंट्स पण असतात छान छान, भन्नाट गोष्टी असतात. आणि ही आता मी एक पॅन्ट दाखवते तुम्हाला. ही मी ॲलन सोलीची घेतलेली आहे. एवढी छान आहे ना पॅन्ट, मटेरियल बघा किती छान आहे, सॉफ्ट. आणि ही पण अशी 34 कमरेला. आणि हे बघा याचं, हे बघा पाय बघा याचा किती आहे, दिसतोय तुम्हाला? <laughs> हे बघा असे. तर हे असे कम्फर्टेबल कपडे घालूनही आपण स्टाईल करू शकतो की आता आपलं 50 वय झालंय, 50शी क्रॉस केली आहे, तर बाबा टिपिकल काही घाला सवरा आणि चालू पडा असं नाही. आपण छान स्टाईलमध्ये जे सध्याचं स्टाईल चालू आहे त्या ट्रेंडमध्ये आपण राहू शकतो. आणि त्याच्यासाठी हे असे कपडे घेताना म्हणजे बॉटम वेअरबद्दल आज आपण बोलतोय, तर त्याच्यासाठी एक तर व्यवस्थित छान घ्या, कॉटनचे, सॉफ्ट मटेरियल, hosiery material, आणि चांगलेच घ्या. मात्र दोन पैसे जास्त खर्च झाले तर चालतील, चांगल्या ब्रँडचे घ्या. कारण मी सुरुवातीलाच म्हटलं की रॅश नको यायला किंवा अनकम्फर्टेबल नको व्हायला, याच्यासाठी या गोष्टींवर ना थोडाफार जास्त खर्च करायला काही हरकत नाही आहे. वरती आपण जे घालतो टॉप, कुर्ता, टी शर्ट्स वगैरे हे पण अर्थात आपण कॉटन किंवा सॉफ्ट मटेरियलचेच घ्यायचे, पण त्याच्या बाबतीत थोडंफार आपण इकडे तिकडे ना झालं तर चालतो, किंवा कधीतरी काहीतरी मिक्स मटेरियलचे वरती घालू शकतो. आतमध्ये आपण अर्थातच कॉटनचे इनरवेअर्स घालतो म्हणताना त्याचा तेवढा प्रॉब्लेम होत नाही. आणि खूप टाईट वगैरे कपडे आपण असे घालतच नाही सध्या, त्यामुळे बॉटम वेअरवर खर्च करायला काहीच हरकत नाही आहे. आणि माझं ऑल टाईम फेवरेट तुम्हाला एक गोष्ट दाखवते, सलवार ऑल टाईम फेवरेट. तर ते आतच राहिलं होतं म्हणून मी घेऊन आली आणि AC चालू आहे, तर स्लायडिंग दरवाजा बंद करताना ना इतक्या जोरात बोट आपटलं गेलं, म्हणजे चिमटलं गेलं, कळवळली मी, अक्षरशः कळवळली. म्हटलं पण डोळ्यातून पाणी नाही येऊ द्यायचं, कारण मग तो थोडाफार जो मेकअप केलेला आहे तो विस्कटला तर मग भयंकर दिसायला होईल म्हणून. ठीक आहे, म्हणजे अशीच. तर ऑल टाईम फेवरेट म्हणजे सलवार. मी तुम्हाला सांगते ना की किती कोणी म्हणू दे की अरे आता ट्रेंडमध्ये नाही आहे सलवार, काय सलवार घालतात करतात, पण काही नाही. माझ्याकडे एक ब्लॅक आहे, व्हाईट आहे. ब्लॅक व्हाईट आता धुवायला आहे, आणि एक ही अशी हा कलर आहे. ॲक्च्युली धूपछाव आहे हा कलर, स्किन कलर नाही म्हणता येणार किंवा काय, तुम्हाला कुठला वाटतोय हा कलर बघा. तर ही एक अशा या माझ्याकडे 3 सलवार आहेत. आणि ना ज्यांची बॉडी हेवी आहे किंवा ज्यांना लेगिन्स म्हणा किंवा ट्रॅक पॅन्ट पण कम्फर्टेबल नाही वाटत आहे ना, तर त्यांनी सरळ ना या सलवार घालायच्या आपल्या, मस्त असतात आणि आधीपासून ते आपण घातलेले असतात, त्यामुळे आपण त्याच्यात कम्फर्टेबल असतो. उगाच फॅशन करायला जायचं काहीतरी आणि आपल्याला स्वतःला कम्फर्टेबल नाही आहे, मग ते आपल्या फिजिकल हालचालींवरून बरोबर कळतं की हे घातलेले कपडे या व्यक्तीला कम्फर्टेबल नाही आहेत. तर त्याच्यापेक्षा सलवार घालायची. आणि मगाशी म्हटलं लेगिन्स जर हेवी थाईज असतील ना तर ते साईडून ते असे बल्क बाहेर आलेले दिसतात आणि विचित्र वाटतात ते. तर तेव्हा मस्तपैकी आपली सलवार घालायची. मी जसं काही काही कुर्त्यांवर ना माझ्या अजूनही मी सलवार वापरते, ज्या 3 मी ठेवल्या आहेत त्याच्यापैकी जी योग्य वाटेल त्याच्याबरोबर की छान कम्फर्टेबल वाटतं आणि काही वाटत नाही, कुठल्या काही फॅशन बाद झालेली नसते. मी तर नेहमी म्हणते आपण जी करू ना ती फॅशन, आणि त्याच्यात मस्तपैकी आपल्याला छान वाटतंय ना ते सगळ्यात महत्त्वाचं. पुढचं बॉटम वेअर मी तुम्हाला सांगेल की स्कर्ट, लॉंग स्कर्ट. हे बघा माझ्याकडे हा एक आहे, हा ए लाईन आहे असा, हा मी एक्झिबिशनमधून घेतलेला आहे. माझ्याकडे 4 आहेत टोटल, मला 2 ना मिळत नाही. एक निळा पांढरा मिक्स आहे आणि एक ऑफ व्हाईट, आणि त्याची खालची जी बाजू आहे त्याला सगळे त्याला अशी वेगवेगळ्या रंगांची फुलं आहेत, तर तो मला नाही मिळत आहे. पण हा एक ग्रीन कलरचा, याचा एक बो गेला आहे, जाऊ दे. आणि हा खाली असा आहे. मी हा घातलाय बऱ्याचदा, माझ्या कदाचित रीलमध्ये किंवा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल. तर स्कर्ट पण छान वाटतात, मोकळे चाकळे, आणि कुठेतरी आपल्या घरीच काहीतरी छोटंसं फंक्शन आहे, मित्रमैत्रिणींबरोबर कुठेतरी आपण जातोय किंवा प्रवासात जसं कम्फर्टेबल, एरवीसुद्धा असलंच पाहिजे सगळे कपडे कम्फर्टेबल, पण प्रवासात आपण बघतो शक्यतो असे आपल्याला मोकळे चाकळे कपडे हवे असतात आणि बसण्याचं खूप असतं प्रवासात, आपण इथून तिथे कुठे प्रवास करतो, त्यामुळे बॉटम वेअर तर एकदम छान कम्फर्टेबल कॉटन मटेरियलचे असलेच पाहिजे. आणि हा एक छान ऑप्शन वाटतो लॉंग स्कर्ट, कारण काहीतरी वेगळं घातल्याचं, काहीतरी वेगळी फॅशन केल्यासारखं, आणि त्याच्यावर तुम्ही लॉंग कुर्ता घालू शकता, शॉर्ट कुर्ता आहे किंवा टी शर्ट आहे, टी शर्ट पण खूप छान दिसतो. आणि सगळे कपडे घालायचे आपण आपले, आपलं वय झालंय म्हणून हे नाही घालायचं ते नाही घालायचं किंवा जो घालतोय त्यालाही नावं <laughs> ठेवायची, हा प्रकार नाही करायचा. आणि तुम्हालाही माझ्यासारखं म्हणेल मी की मी जेव्हा माझं वजनही खूप होतं तेव्हासुद्धा मी मला आवडायचं काय काय घालायला तशी मी कपडे घालायची, अर्थात कम्फर्टेबल असतील असेच मला. पण आता तर मी म्हणते की नाही, मी एवढी मेहनत करून इतकी छान बारीक झाली तर मी का वेगवेगळे कपडे ट्राय नाही करू, म्हणून मी सगळ्या प्रकारचे कपडे घालते. अर्थात आपल्याला कळतं कुठे काय घालायचे कपडे ते. मैत्रिणींबरोबर असं कुठे पिकनिकला गेलं किंवा काय तर घालायचे फ्रॉक बिक असे काय काय मस्त. आणि माझ्याकडे ना एक ही बूटकटची पण पॅन्ट आहे, अरे मी मिशोवरून घेतलेली, इलॅस्टिक आहे आणि स्ट्रेचेबल मटेरियल, छान आहे पॅन्ट. खूप अशी खूप कम्फर्टेबल असं नाही आहे, जरा मिक्स मटेरियल आहे, सॉफ्ट आहे, पण बाहेरून बघा असं आहे त्याचं डिझाईन आणि आतून असं साधं प्लेन, म्हणजे काही टोचणारं नाही आहे. आणि व्हाईट मी असं का घेते, व्हाईट सगळ्यावर आपलं चाललं जातं, छानही दिसतं. आणि आजकाल आपण बघतो की कुर्त्यांवर वगैरे असं एकदम खूप टाईट असं घातलं जात नाही, थोडंफार बॉटम मोठी असलेलेच बॉटम वेअर घातले जातात. तर त्यामुळे मी ही एक पॅन्ट घेतली, त्याची मी लिंक तुम्हाला देते माझ्याकडे असेल तर.
आता ना बॉटम वेअरचा विषय काढलाच आहे तर मी त्याच्यासाठी ना मी आपलं परकराचं पण तुम्हाला ह्याच्यात माझं काय मत आहे ते सांगते. माझ्याकडे हा व्हाईट परकर आहे, हा डार्क कलरचा आहे परकर. तर आजकाल आपण परकरांवर फार बोललं जातं, ते शेप वेअर आणि डी कोट पण त्याच्यात प्रकार आले. शेप वेअर मी एकदा घालून बघितला होता, ट्रायल फक्त, अरे बापरे इतकं डेंजर, म्हटलं नको. तर ते शेपवेअर किंवा डिकोट घेताना कसं घ्यायचं असतं म्हणतात माहिती आहे का, की आपली कमरेची साईज आहे त्याच्यापेक्षा 2 इंच जास्त घ्यायची, किंवा हिप्सची साईज आहे त्याच्याहीपेक्षा 2 इंच जास्त घ्यायची, तर मग जाड बॉर्डरच्या वगैरे साड्या आपण इझिली घालू शकतो, म्हणजे टक इन करू शकतो असं. पण मला सांगू ना, मला हे आपले कॉटनचे जे परकर आहेत ना, पूर्वापार चालत आलेले, तेच एकदम मला जीव की प्राण आहे. एक तर मी त्याच्यात खूप कम्फर्टेबल असते आणि त्याच्यात असंच की पातळ साड्या फार काही नेसल्या जात नाही, म्हणताना थोड्याफार जाडसरच साड्या असतात आणि अगदीच पातळ साडी घालणाऱ्यांनाही असतात, तर त्यांना मग ते एकदम मॅचिंग परकर घ्यायला लागतात. आणि सिंथेटिक पण परकर निघालेत, सिल्कचे वगैरे असे काहीतरी, तो ते पण मी ट्राय केलं, पण मला ते अजिबात जमलं नाही. मला कम्फर्टेबल आपले हेच कॉटनचे छान छान असे परकरच छान वाटतात. आणि त्याच्यात माझ्याकडे आहेत आधीचे जुने 5-7 परकर वेगवेगळ्या कलरचे, पण मी हेच फक्त 2 समोर ठेवते, कारण हे जास्त मला कम्फर्टेबल वाटतात. अगदीच काही साड्या अशा असतात की त्याच्यात तो पांढरा पेटीकोट दिसतो, म्हणून हा चॉकलेटी पेटीकोट की डार्क कलरचं घातलं की मग तेवढं दिसत नाही म्हणून. तर तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावर मला नक्की तुम्ही सांगा. बाकीचं तर बॉटम वेअर ठीक आहे, पण ह्या परकराच्या बाबतीत जे आपण त्याला अगदी शुद्ध भाषेत परकर म्हणतो, तर त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे ते सांगा. आणि आता राहिलं आहे काय शॉर्ट्स किंवा 3/4, तर कोण काय कम्फर्टेबल असेल तर त्याच्यात त्यांनी ते घालावं. आणि परत मी तुम्हाला एक गोष्ट सांगेन की मी जरा हेवी थाईज आहे म्हणून मी माझ्या शॉर्ट्स किंवा घरातल्या आहेत ज्या शॉर्ट्स ना, हे बघा हे पण छान आहे, नाडी 2 पॉकेट्स असं, तर हे तुम्हाला बघून कळतंच आहे की हे जेंट्सच्या कॅटेगरीतले आहेत. तसेच ही 3/4 पण माझी अशीच आहे की जेंट्सचीच आहे ही, कारण ठीक आहे ना, काही हरकत नाही त्याच्याही कपडे आपण घ्यायला, कारण थाईज हेवी आहे. जर आपण लेडीज सेक्शनमधून घेतले आणि आपले थाईज मोठे आहेत, आपले हिप्स जास्त आहेत हे आपल्याला माहिती आहे, तरी तिकडे कशाला वेळ घालवायचा असं माझं म्हणणं आहे. त्याच्यापेक्षा सरळ जेंट्स डिपार्टमेंटमध्ये जायचं बाबा, त्याच मापाची कंबर विंबर तीच घ्यायची, काही हरकत नाही. पण तिकडे त्यांची जे शिलाई असते किंवा शिवलेले ते असे छान ब्रॉड असतात थाईजच्या दृष्टीने. आणि समजा कमरेलाही कधीतरी आपल्याला एखादी पॅन्ट मोठी घ्यायला लागली तरी ती अल्टर करून घेऊ शकतो आणि आपण ते वापरू शकतो. ओव्हरऑल काय की आपल्याला कम्फर्टेबल असेल तेच कपडे घालावे. लेडीज सेक्शनमधून घ्या किंवा जेंट्स सेक्शनमधून घ्या, आपण ते वापरू शकतो. आपल्याला कम्फर्टेबल असलं पाहिजे, आपल्याला आवडलं पाहिजे, आपल्याला छान दिसलं पाहिजे. आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला की नाही हे मला नक्की कळवा. असेच मी आता खास 50+ म्हणजे माझा विचार करून की मला काय कपडे घालायला आवडतात किंवा स्किन केअर आहे माझं किंवा मी मेकअप करते वगैरे, ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हाला ते नक्कीच आवडेल अशी मी आशा करते. आणि तुम्हालाही अजून काही जाणून घ्यायचं असेल तर नक्की मला विचारा, मी ते सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि आता मी इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसंच जगा. बाय.